नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपानं उमेदवाराची यादी जाहीर केली आहे. त्यात पंकजा मुंडेंना उमेदवारी देण्यात आली आहे, त्यामुळे त्यांची आमदारकी निश्चित झाली आहे. मात्र महाविकास आघाडीनं 3 उमेदवार दिल्यानं आता एक उमेदवार कुणाचा पडणार? महायुतीच्या वाट्याला 9 जागा येत असून भाजपाच्या कोट्यातून सर्व 5ही उमेदवार भाजपानं जाहीर केले, ज्यात पंकजा मुंडेंचं नाव पहिलं आहे. पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोखले आणि सदाभाऊ खोत यांना पुन्हा एकदा भाजपानं आपल्या कोट्यातून संधी दिली आहे. विशेष म्हणजेच पंकजा मुंडेंच्या नावाकडे नजरा होत्या आणि पंकजांना विधान परिषदेवर आमदारकीची संधी देऊन राजकीय वनवास संपलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना मैदानात उतरवलं होतं. पण पंकजा यांचं लोकसभेतही शरद पवार गटाच्या बजरंग सोनवणेंनी पराभव केला. मात्र आता त्यांचा विधान परिषदेवर आमदारकीचा मार्ग मोकळा झालाय. शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही 2-2 उमेदवार दिले जाणार आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिंदेंच्या शिवसेनेकडून नीलम गोऱ्हे आणि भावना गवळींना संधी मिळेल हे निश्चित झालंय. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती आहे. शिवाजीराव गर्जेंच्या नावावरून रोहित पवारांनी जोरदार टीका केली आहे. महाविकास आघाडीचा विचार केला तर शरद पवारांची राष्ट्रवादी शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा देणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून मिलिंद नार्वेकर आणि काँग्रेसनं प्रज्ञा सातवांना उमेदवारी दिली आहे. विधानसभेच्या आमदारांच्या संख्याबळावर 11 जागेंसाठी 12 उमेदवार झाले, त्यामुळे निवडणूक होणार हे निश्चित. आता कोणाचा उमेदवार पडणार हे पाहावं लागेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.